तर मंडळी, मी आता जस्ट ब्लॉग चालू केले परत, दुपारपासून कंटिन्यू केला नव्हता. तर मगाशी तुम्हाला दाखवलेलं कोंबडीने अंडा घातले का वरती तुम्हाला घेऊन घेतो, तेव्हापासून ब्लॉग स्टार्टच नाही केला. आता रात्रीचे दहा वाजता चालू केले. तर आता आपण जाऊया मंदिरात. आज आहे लास्ट दिवस जागरणाचा देवीचा आणि बघूया चला काय प्रोग्राम आहे तिथे आपण, आणि तुम्ही पण बघा. चला निघूया आपण आता. तर मंडळी, मी आता मंदिरात पोहोचले आणि तुम्हाला दाखवते आता काय बनवायला घेतले देवी मिसल. थांबा, आता भाऊ इथे बनवत आहेत चहा आहे बघा, आणि तिथं चालू आहे मिसल.
नऊ कडधान्यांची मिसळ.
किती नऊ काढ
नऊ नवरात्रीचे नऊ कडधान्य त्यांची मिसळ.
हा हे बघा, मस्त कलर आले एकदम झणझणीत लाल, छान बनवले भाऊनी बनवले. आणि इथं भाऊ आहेत सर्व. तर मंडळी, आज आहे नाश्त्याला इथे मिसल कट मस्तपैकी झणझणीत. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघा व्हिडिओ लास्टपर्यंत. चला, भवानी माते की, मला देवींचं नाव घ्या की जय, गणोबा की यलकट यलकट. तर बघू शकता आमच्या सर्व महिला मंडळी, आता आज लास्टचा दिवस आहे, आज खूप एन्जॉय करणार ना तुम्ही?
समारंभ आहे, खूप एन्जॉय करायचा आहे.
हा, आणि आज आणि आई बघा कशी मस्त तयार झाली बघा, साडी घातले नऊवारी. आणि इथं आपली आई आहेत. तर आज सगळे नाचायचं या मस्त, घरी जायचं ना लवकर.
मस्त गाणी बिणी बोलू, भजन बिजन भरपूर.
हा,
मस्त मस्त आहे ना.
तर चला आता कंटिन्यू राहा व्हिडिओ तुम्ही लास्ट पर्यंत बघा. आज आमचा लास्ट दिवस आहे एन्जॉय करायचा. चला बाय, नंतरला भेटू परत. बाय. तर मंडळी, आता थोड्याच वेळेत इथं हळदी कुंकू समारंभ आहे बघा, सर्व महिला बसल्यात. आता मोठे सर्वांना सर्व महिलांना हळदी कुंकू करणार आहे. तर चला तुम्हाला मी दाखवेन.
तुमचा कार्यक्रम आहे, म्हणजे आज ही शेवटची रात्र आहे, ही आपल्याला मस्त खूप आनंदात घालवायची आहे. सगळ्यांनी आनंदाने, उत्साहाने, एकजुटीने हा कार्यक्रम आता आपण पार करू. मी एक कार्यक्रमात सुरुवात म्हणून उखाणा घेते. घरासमोर आहे अंगण, घरासमोर आहे अंगण, अंगणामध्ये आहे तुळस, तुळशीला पाणी घालते वाकून, किशोररावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
नाशिकची द्राक्ष आणि गोव्याचे काजू, रवींद्रचं नाव घ्यायला मी कशाला लाजू. देवी पुढे ठेवल्या फुलांच्या राशी, सारंगरावांचं नाव घेते नवरात्रीच्या दिवशी.
छान छान. चला आता नैना.
राधा म्हणते कृष्णाला गालामध्ये हात, मनोहराचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
छान छान.
चला संगीता
पेढा सोलून देते, पेरू चिरून देते, रामकृष्णाच्या नावाने कुंकू करून लावते.
मस्त.
हे टाळ्या वाजवा ना ग, असं काय करता, नुसतं बघत बसता. तुझं एक तर बोलत का नाही अजिबात. बोला. हे चल छाया.
ए टाळ्या वाजवा.
काय तिला फक्त नुसतं. हा?
सरोवराच्या मंदिराला सोन्याचे कलश, रमाकांतरावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
बरोबर आहे. शाबास, शाबास. हे आयशा या.
झाल्या प्रेमाच्या गाठी भेटी, आशीर्वाद रावांमुळे मिळाले मला खूप कोटी कोटी.
छान.
स्नेहा Veta. मंगळ मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, क्षितिजरावांचं नाव घेते सुरेखांसाठी.
छान छान.
मंगल माता वंदन करते तुला, सचिन नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.
छान छान.
निवेदिता पवन बेटा. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. Your dal is my spice choice.
नाव बोल
माझं नाव संजीवनी वेटा आहे.
एवढाच का?
चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा, चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा, नाव घेते संकेत रावांचं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने.
आहे सोडताना उचलत नाही पाय, राजेशराव म्हणाले उचल पाय, घरात आहे चोवीस तास वायफाय. बरोबर अगदी योग्य असा उखाणा घेतलेला आहे.
शिरीष वेटा. अ, सोन्याच्या ताटात अ, अ, साखरेची वाटी, शिरीषरावांचं नाव घेते साता जन्मासाठी.
जन्म दे म्हणजे धन्य ती माऊली. Thank you.
तर मी सौभाग्यवती निकिता उमेश बेटा तुमच्यासमोर नाव पेश करते आहे. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. उमेशराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वा वा वा.
छान असं वंदना कैलास बेटा. आदी माया आदी शक्ती ती करते आराधना, कैलासरावांचं नाव घेते, मी करते घटस्थापना.
छान छान.
घेतलेला आहे. चला या. भला मोठा समुद्रात छोटीशी होडी, सचिनरावांची आणि माझी लाखात एक जोडी. होडीत जाता केवळ वेद वाचे वाकून राजेशरावांचे नाव घेते सर्वांचे मान राखून.
Thank you. चला.
कैलासराव
बाटली संपली.
सोन्याची समई, सोन्याच्या समईला रेशमाची वात, वासुदेवरावांचं नाव घेते, त्यांची माझी जन्मोजन्मीची वात. खूप वेळ लावला, खूप आठवडा वेळ लावला.
तर मंडळी आता सासू आहेत आमच्या सगळ्या, त्यांच्या आता संगीत खुर्ची आहे इथे, हे बघा. आणि नंतरला सुनांचे आहे. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा, व्हिडिओ तुम्हाला दाखवते मी.
दोन, तीन, थांब जरा, थांब थांब थांब. काही नाही, काही नाही.
बिघडते.
गेलं गेलं.
माऊली माऊली माझी माऊली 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 माझी माऊली माऊली. आईलो भंडारा उधलाला माझे आईचे पालखीला, आईलो भंडारा उधलाला माझे आईचे पालखीला. जमलाय गो सारा कोलीवारा, हौशे मोजेचा यो दिस आयला. भेट देऊन माहेर घराला, पालखी निघाली कारले डोंगराला. दर वर्षाचे वर्षाला येतून आईचे जत्रला, आईलो भंडारा उदलाला माझे आईचे पालखीला, आईलो भंडारा उदलाला माझे आईचे पालखीला. आज मंगळवारी आम्ही आईलो दारी, बाई आईलो तुझ्या चरणाशी. आई सुखी ठेव आम्हाला लेकरांना, हेच मागणं माझे माऊ.
तर मंडळी आता फायनल राऊंड आहे, आता राहिले आहेत तीन. तर चल बघूया कोण जिंकते आता. चला
देत आहे त्यांचे हार्दिक अभिनंदन. संगीत खुर्ची नंबर तीन.
तिसरा नंबर आलेला आहे.
माझी माऊली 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 माझी माऊली माऊली. आईलो भंडारा उधलाला माझे आईचे पालखीला, आईलो भंडारा उधलाला माझे आईचे पालखीला. जमलाय गो सारा कोलीवारा, हौशे मोजेचा यो दिस आयला. भेट देऊनशी माहेर घराला, पालखी निघाली कारले डोंगराला. दर वर्षाचे वर्षाला येतून आईचे जत्रला, आईलो भंडारा उधळाला माझे आईचे पालखीला, आईलो भंडारा उधळाला माझे आईचे पालखीला. आज मंगळवारी आम्ही आईलो धारी, पायी आईलो तुझ्या चरणाशी. आई सुखी ठेव आम्हाला लेकरांना, हेच मागणं माझे माऊली. दरवर्षाचे.
आणि इथं चालू आहे आता मिसल काउंटर. हे बघा, आता मिसल काउंटर चालू झाले, सर्व महिला आता मिसल खातात. तर चला आता मी पण खाऊन घेते आणि नंतर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करते. चला तर मंडळी मिसल खायला या तुम्ही. मी आता मिसल खाते, पाव मिसल. तर चला मंडळी या मिसल खायला. मिसल खाते मी.
Ball please. Hello, start. Start. Just miss it. Just miss it.
माझ्या नाही आली शूटिंग.
दोन सहा होता. पाच पाच.
मागवा जरा.
सोम.
हो, शांती. लास्ट काय?
हा. तीन. तीन. ये योगिता ट्रेन आहे, शिकलाय.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Nikita. Happy birthday to you.
अगं केक कापतच नव्हता ना.
आता केक तर कापला. हा, दे बाकी.
तर मंडळी, चला आता सर्व चालली गेली आहे बघा. आता रात्रीचे वाजलेत एक आणि या वेळेमध्ये तुम्ही बघितले असेल आज अं, नवरात्रीचा नववा दिवस होता आणि आज होम पेटलं. तर उद्या आहे दसरा आणि खूप सारे एन्जॉय के केले महिलांनी, हळदी कुंकू केलं, नाव उखाणे घेतले. तर चला आता माझा व्हिडिओ मी आता इथंच संपवते. आपण नेक्स्ट व्हिडिओला भेटूया. चला बाय, गुड नाईट.